हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली एक्केचाळीसावी कथा आज आपण ऐकूया. ही कथा आत्तापर्यंतच्या कथेपेक्षा थोडीशी वेगळीच आहे. एका मुसलमान भक्ताची ही कथा आहे. या मुसलमान भक्ताचं नाव आहे गुलाब सखीजी. बरसाने येथील पिलीपोखर या भागाकडून प्रेम सरोवरास जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला थोडंसं आतमध्ये जिथे थोडीशी झाडी आहे अशा ठिकाणी एक जुना पुराणा असा चबुतरा आहे. लोक जेव्हा त्या सडकेवरून जातात तेव्हा खाली उतरून त्या चबुतऱ्यावरती माथा टेकवून नमस्कार करून पुढे जातात. त्या चबुतऱ्याला गुलाब सखीचा चबुतरा असं म्हटलं जातं. गुलाब हा एक गरीब मुसलमान होता. त्याचा जन्म बरसाने येथेच झाला. राधाराणीच्या आणि श्रीकृष्णाच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या बरसाने येथील व्रजरजाची कामना ब्रह्मादिदेवसुद्धा करतात. अशा व्रजरजाच्या ठिकाणी त्याला अनायासे जन्म प्राप्त झाला होता आणि जन्मापासूनच त्याला त्या भूमीचा आणि त्या व्रजरजाचा स्पर्श मिळत होता. बरसाण्याच्याच हवा पाण्यावरती त्याचं शरीर, मन आणि प्राण पोसले गेले होते. बरसाने येथील त्या काळच्या पवित्र व्रजवासियांचा संग त्याला मिळालेला होता आणि तो त्यांच्या रंगामध्ये रंगून गेलेला होता. त्यांच्याप्रमाणेच बरसानेची व्रज रज त्याला अत्यंत पवित्र वाटत असे आणि राधाराणीच्या आणि श्रीकृष्णाच्या लीलास्थलींची जी धूळ होती ती तो इतरांप्रमाणे आपल्या माथ्यावरती लावत असे. होळीच्या दिवसामध्ये रंगाने भिजलेल्या बरसानेच्या गल्ल्या झाडून काढण्यात तो स्वतःला धन्य मानत असे. तो अतिशय दीन, भावूक आणि सरळ होता. शिक्षण काही झालेलं नव्हतं, पण सारंगी मात्र अत्यंत उत्तम वाजवत असे. राधाराणीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये जे पदगान होई त्याच्यामध्ये तो सारंगी वाजवत असे. हे त्याच्या उपजीविकेचंच साधन होतं. श्रीजीच्या मंदिरातून त्याला नित्य प्रसाद भोजन मिळत असे आणि शिवाय महिन्याला दहा रुपये मेहनताना मिळत असे. त्याच्यामध्येच तो कसंबसं आपलं भागवत असे.
कारण त्याच्या घरात बाकी कोणी नव्हतं. त्याला फक्त एक छोटीशी मुलगी होती. तिचं नाव काय होतं त्यांच्या धर्मातलं कुणास ठाऊक, पण गुलाब तिला प्रेमाने राधा म्हणूनच हाक मारत असे आणि त्यामुळे स बरसानेमधील सर्व लोक तिला राधा म्हणूनच बोलवत असत. हा गुलाब जेव्हा या त्या पदगानाच्या वेळेला सारंगी वाजवत असे, त्यावेळेला त्याची ती छोटीशी मुलगी लहानपणापासून तिथे नृत्य करत असे. तिचं नृत्य अत्यंत मधुर आणि लोभनीय असे. त्यामुळे ह्या दोघांवरती बरसानती बरसानेतील सर्व लोकांचं अतिशय प्रेम होतं. गुलाब सखी आपल्या मुलीवरती अत्यंत प्रेम करत असे. तिच्याबरोबर श्रीजीच्या मंदिरामध्ये सेवा करावी, तिथे मिळणारा प्रसाद खावा, ह्याच्यामध्ये तो अत्यंत प्रसन्न होत असे. त्याला असं वाटे की जणू काही त्याला त्रिलोकाची संपत्ती मिळाली आहे आणि त्या सगळ्यामध्ये, त्या रोजच्या दिनक्रमामध्ये तो अतिशय खुश आणि समाधानी राहत असे. त्याला दुसरं काहीही नको होत होतं. पण तो इतका भोळा होता की त्याला असं वाटत असे की हे आपलं आयुष्य असं सुखासमाधानाने शेवटपर्यंत चालणार आहे, ह्याचा कधी शेवटच होणार नाही. आता मुलगी मोठी झाली आहे, तिचं लग्न करावं लागेल किंवा मोठी होईल मुलगी, ह्याचं त्याला काही भानच नव्हतं. आणि मुलीचं लग्न करून दिल्यावर ती सासरी जाईल आणि आपण एकटे राहू, हा विचारही त्याच्या मनाला कधी स्पर्श करत नसे. पण मुलींना मोठं व्हायला काय वेळ लागतो आणि त्या काळात तर लवकरच लग्न होत होती. आता मुलगी लग्नाची झाली. सगळे लोक त्याला म्हणत, अरे आता मुलगी तुझी शहाणी झाली, तिचं लग्न करून दे. त्यावेळेला गुलाब त्यांना सर्वांना एकच उत्तर देत असे की शादी तिची करायची आहे, पण मी कशी करू शादी तिची? तिची शादी करायला पैसा नको का? बरसानातील सर्व लोकांची ही मुलगी अतिशय लाडकी होती आणि म्हणूनच त्यांना सर्वांना तिच्या भविष्याची चिंता होती. एक दिवस श्रीजीच्या मंदिरातील काही गोस्वामी तिला त्याला म्हणाले, तू पैशाची कशाला काळजी करतोस, त्याची व्यवस्था आपल्या राधाराणी श्रीजी करतील, तू आधी मुलगा तर बघ. गुलाब आता मुलगा बघू लागला. श्रीजीच्या कृपेने एक चांगलंच ठिकाण, एक चांगला मुलगा त्यांना मिळाला. गोस्वामी यांच्या सहयोगाने राधाचा शादी किंवा ब्याह अतिशय थाटामाटाने झाला आणि ती आपल्या सासरी निघून गेली.
राधाराणीची पाठवणी केल्यानंतर गुलाब एकदम गप्प झाला. त्याची तहान, भूक, त्याचं गाणं बजावणं हेही जणू राधाराणीबरोबर, राधा त्याची मुलगी जी होती तिच्याबरोबर बिदा झालेलं होतं. तो तीन दिवस आणि तीन रात्र उपाशी तापाशी श्रीजीच्या मंदिराच्या सिंहद्वारावरती गुपचूप बसून राहिला. लोकांना आता खूप त्याची चिंता वाटू लागली की हा आता वेडा तर होणार नाही ना. लोकांनी त्याला समजवायचा खूप प्रयत्न केला की अरे मुलगी आहे, तिचं लग्न होणारच, ती सासरी जाणारच, तुला असं बसून कसं चालेल, इतकं दुःख करू नको, ही जगाची रीतच आहे. पण ह्या सगळ्या समजावण्याचा त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही आणि त्याचा विरहोन्माद वाढतच गेला. तो सिंहद्वारावरती एकतर असा गुपचूप बसलेला असे किंवा राधेचं नाव घेऊन सुस्कारे सोडत असे. तिसऱ्या दिवशी बारा वाजता तो आपले डोळे बंद करून एक प्रकारच्या ग्लानीमध्ये पडलेला होता. त्यावेळेला त्याला आपल्या मुलीचा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, बाबा मी आले आहे, तू सारंगी नाही वाजवणार? तू सारंगी वाजव, मी नाचणार आहे. त्यावेळेला तो झोपलेला होता का जागा होता हे सांगणं कठीण आहे. त्याचे डोळे बंद होते आणि त्या बंद डोळ्यासमोरच त्याला असं दिसलं की तो सारंगी वाजवतोय आणि त्याची मुलगी नृत्य करते आहे. पण हे काय, आज त्या मुलीच्या पायातले पैंजण काही वेगळाच झंकार करत होते. त्या निनादामध्ये एक अनोखं असं आकर्षण होतं की ज्याने त्याचे मनप्राण हरण केले. असं आकर्षण त्याला पूर्वी कधीही जाणवलं नव्हतं. त्या झंकाराने त्याच्या अंतरात्म्याला स्पर्श केला. त्याचे अंतश्चक्षू आणि बाह्यचक्षू दोन्हीही उघडले. त्याला दिसलं की ही त्याची मुलगी राधा नाही आहे, तर ती स्वतः राधा राणी आहे, जी त्या मुलीप्रमाणे त्याच्यासमोर नृत्य करत आहे आणि हा तिच्या पायातल्या पैंजणांचा नाद आहे की जो त्याच्या कानामध्ये अमृताप्रमाणे स्वर निनाद करत आहे. सजल आणि विस्फारित नेत्रांनी तिच्याकडे एकटक पाहत त्यांनी राधाराणीलाच म्हटलं, बेटी. आणि तीन दिवसाचं त्याचं उपाशी शरीर कसं तरी उभं करत तो उभा राहिला. त्याचे पाय डगमगत होते. त्याला राधाराणीला काहीतरी बोलायचं होतं, पण त्याचा स्वर प्रेमाने कापत होता. तो कसा तरी लटपटत तिच्याकडे दोन पावलं गेला. त्याबरोबर राधाराणी मंदिरातल्या आतल्या भागाकडे पळत निघाली आणि तिच्या पाठोपाठ गुलाबसुद्धा पळत आतमध्ये निघून गेला आणि नंतर दोघेही दिसेनासे झाले. ही गोष्ट जेव्हा झाली, घडली, त्यावेळेला अर्थात रात्रीचे बारा वाजलेले असल्यामुळं कुणीच पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे अकस्मात बरसाना येथून गुलाबचं अदृश्य हो होऊन जाणं हे तिथल्या सगळ्या लोकांसाठी एक कोडं बनून राहिलं. लोकांना असं वाटलं की त्यांनी बहुतेक आपल्या मुलीच्या विरहामध्ये देहत्याग केलेला असावा. असेच काही दिवस गेले. मंदिरातील एक गोस्वामी श्रीजीची शयन आरती करून आपल्या घरी जात होते. रस्त्यावरती त्या थोड्याशा झुरमुट अशा झाडीच्या पाठीमागून आवाज आला, गोसाईजी, गोसाईजी. तेव्हा गोसाईजींनी विचारले, कोण आहे तिकडे? मी तुमचा गुलाब, असे म्हणत गुलाब त्या झाडीतून बाहेर आला आणि गोस्वामीजींच्या समोर उभा राहिला. गोस्वामीजी अवाक झाले. कसे तरी धाडस करत ते म्हणाले, तू तर मेला होतास ना? मग गुलाबने सिंहद्वारावरती श्रीजींचे जे त्याला दर्शन झालेलं होतं ती सगळी घटना सांगितली आणि मग तो म्हणाला, मला श्रीजींनी आता आपल्या परिकरांमध्ये घेतलेलं आहे. आत्ताच मी त्यांना झोपण्यापूर्वीची सारंगी वाजवून आलेलो वाजवून दाखवून ऐकवून आलेलो आहे. हे घ्या, त्यांच्या प्रसादातली हा हा विडा तुम्ही घ्या. असं म्हणून त्याने गोस्वामीजींच्या हातावरती श्रीजींच्या प्रसादातलं पान ठेवलं. ते पान पाहून ते अत्यंत चकित झाले, कारण तो विडा आत्ता त्यांनीच श्रीजींच्या भोगामध्ये ठेवलेला होता. गोस्वामीजींनी विचारलं, अरे मग तू आता राहतोस कुठे? तेव्हा त्यांनी ते त्या झाडीच्या पाठीमागचं ठिकाण दाखवलं आणि मग त्याच्यानंतर तिथे सगळ्या गोस्वामींनी त्याच्या स्मृतीसाठी म्हणून एक चौथरा बांधला. त्यालाच गुलाबसखीचा चौथरा असं म्हटलं जातं. गुलाबवरती श्री राधाराणीची ही कृपा का आणि कशी झाली याचा विचार करणं किंवा त्याच्यावरती काही टीका टिप्पणी करणं ह्याचा आपल्याला खरं तर अधिकार नाही. तरीसुद्धा राहून राहून हृदयात मनात एक प्रश्न उठतोच की ह्या मुसलमानाने असं कोणचं पुण्य केलेलं होतं, असं कोणचं जपतप साधन केलं का, असं कोणचं सेवाकार्य केलं की ज्याच्या ज्याचं फळ म्हणून श्रीजींनी म्हणजे राधाराणींनी त्याच्यावरती अशी कृपा करावी.
असं म्हणावं की श्रीजीच्या मंदिरामध्ये त्यांनी सारंगी वाजवण्याची सेवा केली, तर हे तर त्याचं उपजीविकेचं साधन होतं. तो सारंगी आपलं पोट भरण्यासाठी वाजवत होता, राधाराणीला खुश करण्यासाठी नाही. जर असं म्हणावं की श्रीजीच्या मंदिराच्या सिंहासनदारावरती तो तीन दिवस बसून रडत राहिला होता आणि राधा राधा असं म्हणत होता, तर ते तर तो आपल्या मुलीच्या स्मरणामध्ये म्हणत होता आणि आपल्या मुलीला हाक मारत होता. मग त्याच्या हृदयामध्ये अशी तडप तरी कुठे होती, असा विरह तरी कुठे होता राधाराणीसाठी? जो विरह त्याला जाणवत होता तो तर त्याच्या मुलीचा होता. या प्रश्नाचं आपण फार तर एकच उत्तर देऊ शकतो की राधाराणीची कृपा प्राप्त करण्यासाठी कोणत्याही जपातपाची किंवा साधनेचीच फक्त आवश्यकता असते असं नाही. कधीकधी तर अनेक जन्मोजन्म असं जपतप करूनही लोकांना राधाराणीचं दर्शन होत नाही. आवश्यकता असते ती निर्दोष, निष्कपट, निरपराध अशा निर्मल अंतःकरणाची. आणि हा गुलाब नक्कीच तसा होता. त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं किल्मिष नव्हतं, कुठल्याही प्रकारची त्याची कशा कुणाच्याही कडून अपेक्षा नव्हती. आणि दुसरं कारण असं असू शकतं की काहीही जरी झालं तरी तो राधाराणीच्या मंदिरामध्ये सेवा देत होता, म्हणजे राधाराणीचा तो सेवक होता. मग आपला हा सेवक असा तीन तीन दिवस जर आपल्या द्वारावरती उपाशी बसून राहील तर ते राधाराणीला कसं बरं पा पाहावेल? ती करुणामयी अश त्यावेळे त्याच्यावरती अशी कृपा करून त्याला दर्शन देऊन त्याला आपल्या धामामध्ये घेऊन गेली, कारण त्याच्याशिवाय तिच्यासमोर दुसरा कोणताही पर्यायच नव्हता. हरिओम.